आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा. जालना शहरातील गांधी चमन येथे अभाविपच्या वतीने निदर्शने करण्यात आली. संपूर्ण प्रकाराची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी. अभाविप. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात ललित कला केंद्रामध्ये प्रभू श्रीराम, माता जानकी यांच्यावर आक्षेपार्ह नाट्यप्रयोग सादर करून अपमान करण्याची घटना दोन फेब्रुवारी रोजी घडली. नाटक सुरू असताना असे प्रकार सुरू आहेत ही गोष्ट लक्षात येताच अभाविप पुणे महानगराचे कार्यकर्त्यांनी वेळीच नाटक बंद पाडले. या विरोधात अभाविप जालना शाखेच्या वतीने शहरातील गांधी चमन चौकात निदर्शने करण्यात आली. यावेळी झालेल्या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी अभाविप जालना शहर मंत्री मंत्री तृगदेव शिपवकर यांनी घटनेची सखोल चौकशी व्हावी व तसेच दोषींवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी केली. यावेळी नागेश डोंगरे, प्रतीक कुलकर्णी, सौरभ सोनार, अनुराग संगमुळी, वैष्णव तायडे, वेदांत सोरटी, गणेश रेघे, समर्थ चिके, ऋग्देव कुलकर्णी, ऋषी जाधव, सागर मांडे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी संदीप गायकवाड, जालना.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच D P A news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.